नमस्कार, मी सीमा नरोडे. आज भाऊबीज आहे आणि महाराष्ट्र सरकारच्या लाडक्या बहीण योजनेबद्दलच खरं तर आपण हा व्हिडिओ काढणार आहोत. लाडकी बहीण योजना सरकारने निवडणुका डोळ्यापुढं ठेवून सुरू केली. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत आपल्याला पराभवाचा सामना करता येऊ नये म्हणून सरकारने एक नवीन योजना सुरू केली. तिचं नाव काय ठेवलं? लाडकी बहीण योजना, माझी लाडकी बहीण योजना. आता कोणाची लाडकी बहीण योजना? मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण योजना. का आपल्या भावाची पंधराशे रुपये महिन्याला साडी घ्यायची ऐपत नाही? आपल्या नवऱ्याकडे पैसे नाही आहे? मुख्यमंत्र्यांनी आपल्यासाठी ही योजना काढली आणि त्याचे उद्देश असे सांगितले की आम्हाला महाराष्ट्रातील महिलांना आत्मनिर्भर करण्यासाठी आम्ही ही योजना काढली. मला सांगा, पंधराशे रुपयात कोणती महिला काय आत्मनिर्भर होणार आहे हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि कधीही कुठलंही सरकार किंवा कुणीही व्यक्ती आपल्याला काही फुकट देत असेल तर सगळ्यात पहिले आपण तिच्याकडं सावधगिरीच्या नजरेने बघितलं पाहिजे की हे आपल्याला फुकट का देत आहेत. म्हणजे कोणतीही गोष्ट फुकट देताना सगळ्यात पहिले त्याचा तोटा आपल्या खिशापासून होतो का याचा विचार करणं गरजेचं आहे. सरकार पंधराशे रुपये महिना आपल्याला देऊ राहिलं. निवडणुका सुरू झा निवडणुकीचा लागायच्या आधी सरकारने सगळ्या महिलांना सांगितलं होतं की कोणत्याही अटी शर्ती न लावता आम्ही सगळ्या महिलांसाठी लाडकी बहीण योजना सुरू करणार आहे. प्रत्येक महिलेच्या खात्यावर पंधराशे रुपये महिना पडेल, म्हणजे वर्षाला अठरा हजार रुपये आम्ही सगळ्या महिलांच्या सन्मानार्थ देतो आहे. निवडणुकीचे ला निवडणुका लागल्या, निवडणुकीचे निकाल जाहीर झाले आणि तीन महिन्यानंतर सरकारने काय सुरू केलं? तुमची के वाय सी जरुरी आहे, तुमच्याकडं कागदपत्राची पूर्तता अपुरी असलेल्या महिलांना आम्ही याच्यातून अपात्र करणार आहोत. मग स्थानिक तलाठ्यांकडून पण तुमचे पुरावे घ्यायला सुरुवात केली. ते झालं सहा महिने सात महिने तुम्हाला पैसे आले असतील, पण हे पैसे कुठून येतात याचा सगळ्यात पहिले आपण विचार केला पाहिजे की सरकारने मा एक गोष्ट लक्षात घ्या, मागच्या वर्षी सरकारने तुम्हाला आम्हाला सगळ्यांना आनंदाचा शिधा म्हणून काय दिलं होतं? रवा, साखर, तांदूळ आणि तेल. ह्या वर्षी एका मंत्र्याचं स्टेटमेंट आहे की आम्ही ह्या वर्षी आनंदाचा शिधा देऊ शकत नाही, आर्थिक चणचण आहे. ही आर्थिक चणचण कशामुळे आली की निवडणुकीच्या आधी लाडकी बहीण योजना सुरू केली. बरं, आता लाडकी बहीण योजनेसाठी पैसे कुठून येतात? काय कोणी आमदार खासदारांनी कुठं लई तुमचे भाऊ आहेत आणि त्यांना तुम्हाला दिवाळीला काहीतरी खास भेट द्यायची म्हणून त्यांची प्रॉपर्टी, त्यांच्या आईबापाचे घरदार विकून तुम्हाला पंधराशे रुपये महिना देऊ राहिले का? हे सगळे पैसे टॅक्स पेयरचे. आपले लेकरं, आपल्या घरातला घरधनी, आपण ज्या वस्तू विकत घेतो, आपले लेकरं जे काम करतात त्यांच्याकडून सरकार जो टॅक्स वसूल करतं सर्वसाधारण नोकरी करणाऱ्या माणसाला अठ्ठावीस टक्के टॅक्स बस द्यावा लागतो. अठ्ठावीस टक्के टॅक्स देणाऱ्या तुमच्या लेकरा बाळाच्या घरधन्याच्या खिशातून सरकार पैसे घेतं आणि त्याच्यातून भ्रष्टाचार करीत करीत पंधराशे रुपये तुम्हाला देतं. आपण तीनशे रुपये रोजानी जरी कामाला गेलो तरी तीन पाचे पंधरा, पाच दिवसाच्या कामाची कमाई देताना सरकारमध्ये किती पैसे खातं हा महत्त्वाची गोष्ट आहे. आणि त्याच्यात आपल्या लेकरा बाळांचेच खिसे कापले जाऊ राहिले. सरकारचं असं म्हणणं होतं की आम्ही सरसगट सगळ्यांना हे पैसे देणार आहोत, पण आता सरकारने काय अट घातली, आम्हाला के वाय सी कंपल्सरी आहे. पण सरकारच्या लक्षात आलं की आता एक महिन्यात परत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक निवडणुका सुरू होणार आहे. मग सरकारने काय सांगितलं, महिला बालकल्याण मंत्रालयाच्या आदिती तटकरेंचं स्टेटमेंट आहे की दोन महिन्यासाठी आम्ही के वाय सीला स्थगिती दिलेली आहे. अजून मुख्यमंत्री काय म्हणाले की महाराष्ट्रावर खूप मोठं संकट ओढवलेलं आहे, शेतकरी पूरग्रस्त परिस्थितीत असल्यामुळं ज्या ज्या भागात अतिवृष्टी झालेली त्या भागातल्या महिलांना आम्ही दोन महिन्याचं रिलीफ देणार आहोत के वाय सी करायला. त्याच्यानंतर के वाय सी केली नाही तर तुमचे पैसे बंद होतील. त्याच्यानंतर आता त्यांनी काय निकष लावले, के वाय सी केली नाही तर बंद होणार, तुमच्याकडं एका घरात एकाच स्त्रीला पंधराशे रुपये महिना मिळेल, लाडक्या बहीण योजनेचा फायदा मिळेल. त्याच्या पुढे जाऊन त्यांनी काय म्हणालं, तुमच्या घरी फोर व्हीलर नाही पाहिजे, तुमच्याकडं फ्रीज नाही पाहिजे, तुमच्या घरात सरकारी नोकरीला कोणी नाही पाहिजे आणि तुम्ही कुठल्याही सरकारी योजनेचा लाभ घेतलेला नाही पाहिजे. अजून पुढची त्यांची एक अट अशी आहे की तुमच्या कुटुंबात, सामुदायिक कुटुंबात तुम्हाला पाच एकर जमिनीपेक्षा जास्ती जमीन असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार नाही. या सगळ्या अटी का घातल्या की मुख्यमंत्र्यांचं म्हणणं आहे की तुम्हाला पैसे देण्यासाठी आता पंचेचाळीस हजार कोटी रुपये लाडक्या बहिणींच्या बारा महिन्यांच्या पगारासाठी आम्हाला लागतात आणि जर समजा आम्ही के वाय सीच्या अटीला स्थगिती दिली तर हा बोजा अजून एक वर्षभर आमच्यावर वाढणार आहे. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचं म्हणणं आहे पंचेचाळीस ते शेहेचाळीस हजार करोड रुपये आम्हाला लाडक्या बहीण योजनेसाठी राज्य सरकारवर बोजा वाढलेला आहे. याची बजेटमध्ये तरतूद करायची म्हटली तर परत अजून तेवढे पैसे आम्हाला कुठून तरी ॲडजस्ट करावे लागतील. आत्ता महाराष्ट्र सरकारवर कर्ज किती होतं की गेल्या दोन हजार चोवीसपर्यंत दोन हजार म्हणजे देश स्वातंत्र्य झाल्यापासून महाराष्ट्र सरकारवरचं दोन हजार चौदापर्यंत दोन लाख चौऱ्याण्णव हजार कोटी रुपये कर्ज होतं महाराष्ट्र सरकारवर. आता आपल्या महाराष्ट्र सरकारवर नऊ लाख बत्तीस हजार कोटीचं कर्ज झालेलं आहे. सरकारचं म्हणणं होतं की ही योजना आम्ही महिलांना आत्मनिर्भर बनवण्यासाठी केली आहे. आणि मला सांगा, पंधराशे रुपये देऊन आपला सन्मान होतो का? आपण आत्मनिर्भर होतो का? आत्मनिर्भरचा अर्थ महाराष्ट्र सरकारलाच कळालेला नाही बहुतेक, मला असं वाटतं. आत्मनिर्भर म्हणजे तुम्ही स्वतः कमवायचे कमवलेले पैसे कसे खर्च करायचे ते कुणी ठरवायचं नसतं आणि कुणी आम्हाला पंधराशे रुपये देऊन आम्ही आत्मनिर्भर बी होत नसतो. रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या पाहिजे. तुम्ही जो धंदा, उद्यम, व्यवसाय करतात त्याच्यात तुम्हाला नफा झाला पाहिजे. तुमच्या लेकरांचा टॅक्स कमी झाला पाहिजे. तुमच्या देशातला भ्रष्टाचार कमी झाला पाहिजे. सरकारने ही योजना काढली तेव्हा सरकारचं असं म्हणणं होतं की महिलांना आत्मनिर्भर करण्यासाठी आम्ही ही योजना काढली. मुळात महाराष्ट्र सरकारला आत्मनिर्भर या शब्दाचा अर्थ कळाला का नाही, मला हाच मोठा प्रश्न पडतो. आत्मनिर्भर म्हणजे तुम्ही स्वतःच्या कर्तृत्वावर पैसे कमवून ते खर्च करणे म्हणजे आत्मनिर्भरपणा. कोणीतरी पंधराशे रुपये महिना तुमच्या पोरांच्या टॅक्समधून कापायचा, तुम्हाला सगळ्या वस्तू महाग करायच्या, तुमच्या शेतीमालाचे भाव पाडायचे, त्याच्यात भ्रष्टाचार करायचा, त्या योजनांसाठी लाखो रुपये जाहिरातीला खर्च करायचे आणि म्हणायचं मेरी प्यारी लाडली बहना के लिए, उसके सम्मान के लिए राज्य सरकार, केंद्र सरकार आपको पंधरा सौ रुपये महिना देगा. हा पंधराशे रुपयात काय होतं? पंधराशे रुपयाचा किराणा आणल्यावर किती दिवस जातो? आपल्या लेकरांचे टॅक्सचे पैसे बरबाद होऊ राहिले. ह्या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर एक गोष्ट लक्षात येते आणि ह्या योजना खूप दिवस चालणार नाही, कारण की राज्य सरकार फार अडचणीत आहे आणि राज्य सरकारवर कर्जाचा बोजा आहे. एक तर ते तुमच्या पोरांचा टॅक्स वाढवतील, तुमच्या शेतीमालाचे भाव पाडतील, तुमच्या सगळ्या खाण्यापिण्याच्या राहण्याच्या वस्तू महाग करतील आणि मग तुम्हाला हे पैसे देतील. आणि जर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत कोण बी जे पी सरकार असू दे, राष्ट्रवादी असू दे, त्यांची युती असू दे, त्यांना जर चांगला विजय मिळाला तर ते लाडकी बहीण योजना बंदही करतील. कारण की आता थोड्याच दिवसात चालू आहेत त्यांच्या घडामोडी. ते तुमचं फुकट जे महिलांसाठी प्रवास योजना आहे ना, एस टी फुकट, ती पण बंद करण्याच्या मार्गावर आहे. आणि ह्या निवडणुका झाल्यावर हे सरकार तुमची लाडकी बहीण योजना पण बंद कराल. मला सांगा, दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या आधी सगळ्या महिला लाडक्या बहिणी होत्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या. मग आता बाकीच्या बहिणींना काय झालं? त्या कमी लाडक्या राहिल्या का? का ज्या अपात्र झाल्या त्या लाडक्याच नाही राहिल्या? फक्त आता ज्यांचे कागदपत्र बरोबर आहे, ज्या त्यांना आता निवडणुकीत परत मतदान करतील तेवढ्याच लाडक्या राहिल्या का? आपण जर शेतकरी असलो तर आपण हा पण विचार करायला पाहिजे की जर समजा पूरग्रस्त परिस्थितीत ह्या वर्षी जर पूरनसता आला आणि चांगली सोयाबीन झाली असती आणि एका एकरात सहाच क्विंटल सोयाबीन झाली असती आणि सोयाबीनला आत्ता बाजारात हजार ते दीड हजार रुपये भाव कमी मिळतो. दीड हजार रुपये एका क्विंटलला म्हणल्यावर सहा क्विंटलचे एका एकराच्या शेतकऱ्याच्या घरात पैसे किती आले असते?
नऊ हजार रुपये नऊ हजार रुपये माझ्या माव माय माऊलीच्या सन्मानासाठी तिच्या नवऱ्याने कमवलेले, तिच्या भावानी, तिच्या बापाने कमवलेले पैसे तिच्या घरात आले असते, ना की सरकारच्या भिकारचोट योजनेचे पंधराशे रुपये देऊन आपल्याला आत्मनिर्भर करायची सरकारला गरज पडली असती. आणि जर आपण शहरात राहत असतो तर शहरातले आपले लेकरं जर शहरात काम करत असेल तर त्यांना सगळ्या गोष्टींवर जो टॅक्स भरावा लागतो तो कमी झाला असता. ते पैसे आपल्या लेकरांनी आपल्याला दिले असते. सरकारने आपल्याला आत्मनिर्भर करायची गरज नाही. आणि जर सरकारला वाटत असेल आपण आत्मनिर्भर व्हावं तर सरकारने ज्या ज्या फुकटच्या योजना आहेत त्या बंद करण्याची गरज आहे. सरकारने आपल्याला भिकारी, गरीब, दरिद्री ठेवायसाठी ह्या योजना तयार केलेल्या असतात, त्या लवकरात लवकर बंद केल्या आणि तर आपण आत्मनिर्भर होऊ. सरकार ज्या योजना आणतं त्याच्यासाठी त्यांचे जे महामंडळ असतात, त्यांच्या योजनांसाठी जे लोक कामाला ठेवलेले असतात, जे बाबू लोक असतात त्यांना पोसण्यासाठी या योजना असतात आणि त्याच्यात आमदार, खासदार, मंत्री यांचे हप्ते ठरलेले असतात. मला सांगा, महाराष्ट्रात एवढे आमदार आहे, सहकार मंत्री आहे, खासदार आहेत, मुख्यमंत्र्यापर्यंत सगळ्यांच्या बहिणींना पंधराशे पंधराशे रुपये महिना चालू आहे का हो? त्यांच्या बहिणी गरीब नाही का? त्यांना आत्मनिर्भर नाही करायचंय का? त्यांचा सन्मान नाही करायचा आहे का? कोणत्या आमदाराच्या, खासदाराची, मुख्यमंत्र्याच्या, दोन्ही दुसऱ्या उपमुख्यमंत्र्यांच्या बहिणींना आत्मसन्मानाची गरज आहे का? नाही ना. त्यांच्याकडे पैसे आहे, त्यांच्याकडे प्रॉपर्टी आहे, पण तुम्हाला लुटून ती प्रॉपर्टी तयार केलेली आहे आणि त्याच्यातून थोडासा हिस्सा तुम्हाला द्यायचा आणि तुमचा आमचा सन्मान करायचा. मुख्यमंत्र्यांनी हे फालतू धंदेच करू नये आणि कोणत्या योजना लागू करू नये. आमच्या शेतीमालाला चांगला भाव मिळाला आणि आमच्या पोरांच्या टॅक्सचे पैसे वाचले तर आमच्या आम्ही आत्मनिर्भर होऊ शकतो. सरकारने काही करायची गरज नाही. महाराष्ट्रातल्या माय माऊल्यांना माझे हात जोडून एक विनंती आहे, सरकार आपल्याला ह्या ज्या योजना देऊन आपल्याला हे फसवे धंदे शिकवतंय ना, त्याच्यामागे यांचं खूप मोठं षडयंत्र आहे की आपल्या लेकराबाळांनी यांच्या निवडणुकीत यांचे झेंडे घेऊन फिरावे, आपण पण यांचा प्रचार करावा. नाही या सरकारने आमच्यासाठी या योजना केल्या, पण ह्या योजनांमुळं आपली संपत्ती कमवण्याची जी कॅपॅसिटी असते ती कमी होती. आपण कुणावर तरी अवलंबून राहतो. आपण भांडण कशासाठी केलं पाहिजे, आपण कशाचा लाभ घेतला पाहिजे, आपल्यासाठी सरकारने काय केलं पाहिजे, सरकारने आपल्यासाठी शेतीमालाच्या भावासाठी सरकारने काहीतरी केलं पाहिजे. आणि आपण स्वतः माझ्या माय माऊल्यांना, माझ्या लेकरा बाळांना हीच माझी विनंती आहे की सरकार तुम्हाला काहीतरी देतं, उद्या सरकार म्हणून तुम्ही शाळेत नका जाऊ, तुम्ही घरीच बसा, मग आपण शाळा नाही शिकणार का? सरकार म्हणून आम्ही तुम्हाला दोन हजार रुपये देतो, तुम्ही आमचेच झेंडे घेऊन फिरा. आपल्याला संपत्ती कमवण्याचा अधिकार आहे आणि तो संपत्तीचा अधिकार आपल्यापासून हिरावून घेण्यासाठी आपण स्वतःचा विकास करू नये म्हणून असल्या योजना आणल्या जातात. आपल्या पोरांचा टॅक्स कमी करायसाठी तुम्ही भांडायला या, रस्त्यावर उतरा, तुम्ही आंदोलनं करा, तुमच्या शेतीमालाच्या भावासाठी आंदोलनं करा, तुमच्या मुलांना चांगलं शिक्षण मिळण्यासाठी आंदोलन करा, तुमच्या पोरांना चांगलं व्यवसाय मिळण्यासाठी, नोकरीच्या संधी उपलब्ध होण्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र येण्याची गरज आहे. आणि असल्या फसव्या योजनांसाठी आपण दहा दहा वीस वीस दिवस कागदपत्र घेऊन तालुक्याच्या जागी चकरा मारतो, उन्हातान्हात चकरा मारतो. हेच जर आपल्या पोरांचा टॅक्स वाचला, आपल्या मायमाऊलीच्या घरात शेतीमालाचे पैसे आले, आपल्या पोरांना चांगलं आरोग्य लाभलं, आपल्याला चांगलं शिक्षण मिळालं, तर आपले पोरं त्याच्यापेक्षा जास्ती पैसे कमवतील. आपण उद्या आमदारा, खासदारांच्या, मुख्यमंत्र्यांच्या बहिणींना पंधराशे रुपये महिना पाठवू शकतो. इतके श्रीमंत होण्याची संधी निसर्गाने आपल्याला दिलेली आहे. आपले लेकरं हुशार आहेत, कष्ट करतात, पण निवडणुका जवळ आल्या की आपल्या लेकरांना पण हे भूलथापांना बळी पाडतात आणि आपल्याला पण अशा खोट्या खोट्या छोट्या योजनांच्या नादी लागून आपण आपल्या स्वतःचा आत्मनिर्भर होण्याच्या संधी गमावतो. याच्यासाठी सगळ्यांनी या गोष्टीचा परत एकदा विचार करा आणि ह्या गोष्टी जास्त दिवस चालत नसतात, ह्या अशा फसव्या योजना बंदच होतात. फक्त निवडणुकीपुरती, निवडणुकीसाठी तुम्हाला आम्हाला आपल्या घरात भांडणं लावायसाठी असल्या योजना येतात, याचा परत एकदा विचार करा. धन्यवाद.